नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे, सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला 40 गावच्या नागरिकांचा तीव्र विरोध असून जान देंगे लेकिन जमीन नहीं देंगे म्हणत सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला संघर्ष समितीच्या माध्यमातून आता तीव्र विरोध होत आहे. सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला महाराष्ट्र शासनाने नुकतीच मान्यता दिली असली तरी या प्रकल्पाला मराठवाडा आणि विदर्भातील 40 गावच्या नागरिकांचा मोठा विरोध होताना दिसून येत आहे. जलविद्युत प्रकल्पाला विरोध म्हणून जाहीर भव्य मार्गदर्शन सभेचे आयोजन नांदेडच्या हिमायतनगर शिरफली येथे करण्यात आले होते. जलविद्युत प्रकल्पाला विरोध म्हणून मराठवाडा आणि विदर्भातील 40 गावच्या नागरिकांनी हजारोच्या संख्येने या सभेला उपस्थिती दर्शवित या सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला विरोध केलाय. सन 2009 मध्ये सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्प हा 583 कोटी रुपयाचा होता आणि या जलविद्युत प्रकल्पामध्ये 6.44 TMC पाणी साठा होऊन 9000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार होती. पण आता हा सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्प वाढीव दराने 7 ते 8 हजार कोटी रुपयाचा असून या जलविद्युत प्रकल्पामध्ये 10 TMC पाणी साठा होऊन 32,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. यामुळे अशा या भव्य सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पामुळे मराठवाडा आणि विदर्भातील अंदाजे 30 ते 35 गावच्या सुपीक जमिनी पाण्याखाली जाणार आहेत. त्यामुळे जवळपास 30 ते 35 गावचे शेतकरी देशोधडीला लागणार आहेत. त्यामुळे या जलविद्युत प्रकल्पाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असून आम्ही हा जलविद्युत प्रकल्प होऊ देणार नाही अशी भूमिका या जलविद्युत प्रकल्प भव्य मार्गदर्शन सभेतून आता समोर आला असून संघर्ष समितीच्या माध्यमातून संघर्ष समिती आणि शेतकऱ्यांनी या जलविद्युत प्रकल्पाला प्रखर विरोध असल्याची भूमिका आपल्या मतातून स्पष्ट व्यक्त केली आहे. पाहूया संघर्ष समिती आणि शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते.
छत्रपती शिवाजी महाराज की! जान देंगे, जमीन नहीं देंगे। जान देंगे, जमीन नहीं देंगे। जय जवान, जय जवान! छत्रपती शिवाजी महाराज की! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! लढेंगे।
शेतकऱ्याने नाही, ग्रामसभेने नाही, पण तरी यांच्यावर हा प्रकल्प लादला जात आहे. कारण यापूर्वी सुद्धा दोन वेळा हा प्रकल्प या जनतेने, इथच्या जनतेने तीव्र विरोध करून याला कॅन्सल केलं, रद्द केलं. परंतु पुन्हा जुन्या बाटलीत नवीन दारू याप्रमाणे हा प्रकल्प पुन्हा कमी गाव बुडू असं खोटं आश्वासन देऊन यांना फसवण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे इथच्या शेतकऱ्याचं एकच मत आहे, जान देंगे जमीन नहीं.
त्यांचं एक नारा आहे, कारण ज्या भूमीनं, ज्या मायनं त्यांना पिढ्याने पिढ्या इथं पोहोचलेलं आहे, त्या भूमीपासून यांना दूर जायचं नाही आहे. त्यामुळे इथली जनता कोणत्याही परिस्थितीत हा प्रकल्प होऊ देणार नाही. अतिशय चांगली सुपीक कसदार जमीन या प्रकल्पात बुडून करायचं काय? शेवटी सौर ऊर्जेचा प्रकल्प एवढे मोठे मोठे येत असताना जलविद्युत प्रकल्प इथं उभारायची गरज काय? उभारायची असेल तर बंधारे बांधा, नदीच्या पात्रात पाणी अडवा, पाणी देता येते आणि त्याच्यावर विद्युत करा. पण गाव बुडवण्याचं काय? इथून बॅक साईडला जाऊन तुम्ही कितीतरी किलोमीटरवर पाणी साठवणार आहे, ते शक्य होणार नाही आहे. कारण याआधी जे महाराष्ट्रात प्रकल्प झाले त्यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. त्यामुळे हा प्रकल्पातून फक्त आर्थिक सिंचन कसं होईल यासाठी सर्व लोकांचा जो कोणी समर्थक आहे त्या सर्व लोकांचा हा कल असावा असा माझा आरोप आहे.
खरोखर शेतकऱ्यांचा या प्रकल्पामुळे फायदा होईल असं आपल्याला वाटतं?
मोबाईलचा जमाना आला आणि 60चं धरण तुम्ही घेऊन इथं बसलाय, त्या शेतकऱ्याची जमीन उडवाला, हे अन्याय करणार आहे. या शेतकऱ्यांना कोणीतरी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, ग्रामसभेत हा मुद्दा ठेवायला पाहिजे होता, लोकांच्या प्रतिक्रिया मागायला पाहिजे होतं, त्यानंतर या प्रकल्पावर विचार व्हायला पाहिजे होता. परंतु लोकांना आपल्याला दावणीला बांधून लोक आहे असे समजून काही लोक असे वागतात आणि त्यामुळे हा प्रकल्प त्यांच्यावर लादला गेला. परंतु जनता हा प्रकल्प कसल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही, म्हणजे होऊ देणार नाही.
जर सरकारने किंवा शासनाने जर हे प्रकल्पाच्या बाबतीत कुठलंही पाऊल नाही उचललं तर आपल्या समोरचं पाऊल काय राहील?
नाही, जर त्यांनी प्रकल्पाच्या बाबतीत पाऊल उचललं तर आम्ही जशास तसं त्यांना उत्तर देऊ. त्यांनी नाही उचललं, आमच्याशी डिस्कस केली, शेतकऱ्यांचं जर समाधान होत असेल तर आम्ही त्याला विरोध करणार नाही, पण शेतकऱ्याचं समाधान झाल्याशिवाय आम्ही प्रकल्पाला हात लावू देणार नाही.
ह्या धरणं झालेल्या गावची गावगावची लोक त्याचं पुनर्वसन तर बरोबर झालंच नाही, पण ते लोक देशोधडीला लागलेले आहे, याचा सर्वे महाराष्ट्र सरकारने केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हे धरण शेतकऱ्याचं मरण आहेच, परंतु धरणही स्वतः मरणार आहे. आता मरणार कसं आहे तर धरण गावात येते ना.
हा प्रकल्प होत असताना या प्रकल्पामध्ये किती गावे बुडीत चाललेले आहेत?
आता तर त्यांचा DPR clear cut जाहीर नाही झाला तरी, परंतु ज्या अर्थी 36,000 हेक्टर ओलीत होणार आहे त्या अर्थी 25-30 गावं तर बुडणारच आहे. आणि पुनर्वसन हे होणं हेही सुद्धा अशक्य आहे. पुनर्वसन लोकांना नामंजूर आहे, दुसऱ्या गावाला जायची लोकांची तयारी नाही. पैनगंगेत इतकं ठरवलं, 38 वर्ष झाले आमचं पैन हे सेम आहे आम्ही ते एकही गावाचं पुनर्वसन झालं नाही हो 28-30 वर्षातनी. त्यांनी पैसे घेतले, सगळं झालं, जमीन दिली, ताब्यात दिल्या 8-10 गावांनी, त्या 2-4 गावांनी, पण त्या गावाला पुनर्वसन करू शकले नाही. तर हे पुन्हा काही होणं नाही. फक्त हे जगत राहायचं, सरकारी मशिनरी हे जागत ठेवायची, त्याच्यासाठी हे धरणाचा खर्च आणि हे सगळं चालू ठेवते 30-30 वर्ष. हे महाराष्ट्राचं नुकसान आहे आम्ही आणि आमचंही नुकसान आहे, म्हणून आम्ही होऊच देणार.
झाला होता त्यावेळेस 538 कोटी रुपयाचं काम होतं, 584 कोटी रुपयाचं काम होतं आणि 6.5 TMC पाणी साठा होता. आज आमदार साहेबांनी या विधानसभेमध्ये प्रश्न मंजूर करून घेतला. मला काय म्हणायचं सर, हे म्हणतात की धरण लहान, बंधारा लहान आहे, धरण म्हणत नाहीत. याने मागणी करते वेळेस प्रकल्प म्हणून मागणी केला आणि आता लोकांना संभ्रमात टाकून बंधारा म्हणून सांगत आहेत. हे धरण बंधारा लहान आहे म्हणून सांगत आहेत. सर, याची मूळ किंमत आता 7 ते 8 हजार कोटी रुपये निघाली आहे. 2009 मध्ये जो प्रकल्प होणार होता तो प्रकल्प छोटा होता, 6.5 टीएमसीचा, त्यावेळेस 9200 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार होती. आणि आजचा जो हा प्रकल्प आहे 10 टीएमसीचा प्रकल्प आहे आणि 32,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे.
यांना मला एवढं सांगायचं आहे यामार्फत की एवढं मोठं क्षेत्र वाढलं आणि एवढं मोठं सिंचन वाढलेलं आहे आणि एवढा मोठा पैसा पण वाढलेला आहे, तरी धरण लहान कसं होणार आहे? त्यामुळे आमची प्रत्येक शेतकऱ्याची, प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांची याला कडाडून विरोध आहे. जान देंगे पर जमीन नहीं देंगे या नाऱ्यावर आम्ही ठाम आहोत आणि या पुढे पुढे जसे लागतील तसे आम्ही आंदोलन पण करणार आहोत. सरकारना एक आमचं सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्हाला जर सौर ऊर्जा करायची असेल, सॉरी, सोलर विद्युत प्रकल्प जर करायचा असेल तर सौर पॅनल आहे. आमच्या इथं विभागात दोन मोठे कारखाने आहेत. या कारखान्यावर सुद्धा यांनी वीज प्रकल्प जर राबवला तर खूप चांगलं होईल. आमच्या शेतकऱ्या ऊसाला भाव पण चांगले मिळतील.
मी अनिल दिगंबरराव फाळके, राहणार सिरपल्ली. सर्वप्रथम हे सांगतो, हे बंधारा आहे का धरण आहे यांच्यामध्येच आमचा संभ्रम चालू आहे. ते अधिवेशनामध्ये धरण म्हणून सांगतायत आणि पब्लिकमध्ये आले तर बंधारा म्हणून सांगतायत. आज एक लक्षात घ्या, आमची जवळपास 4 फूट काळीची जमीन, हे 4 फूट काळीची जमीन आहे आमच्या या सर्कलमधली. आणि हे जर जमीन आमची घालत असतील तर आम्ही शांत बसणार नाही, कारण आम्ही आज माझी 25 एकर जमीन जात आहे, मला एकही गुंठा शिल्लक राहणार नाही. त्यासाठी भूमिहीनच होणार आहे मी. त्यासाठी या प्रकल्पाला आम्ही कडाडून विरोध करणार आहे आणि 100% करणार आहे. धन्यवाद.
आम्ही एक मूठ जर अन्न टाकलं नेऊन शेतात तर आमचं गाडी भरून येते. या सुपीक, एवढी सुपीक जमीन आम्ही सोडणार कशी? आणि आम्ही भिकारी पण का स्वीकारणार, कशासाठी? आम्ही काय त्यांना म्हणलं का आम्हाला पाण्याची कमी आहे का आम्हाला जलविद्युतची कमी आहे? जलविद्युतची कमी म्हणणार तर ते तुम्हाला किती आहे ना ते आपलं सौर ऊर्जेचे आहेत, भरपूर योजना निघालेल्या आहेत की बुवा तुम्हाला सौर ऊर्जासाठी काय पाहिजे काय नाही, सरकारचं पुष्कळ नियोजन आहे. पण आता हे काही अलीकडलेच लोक जेव्हा असं ओढून ताणून एवढ्या शेतकऱ्यांना मातीत घालण्याचा प्रयत्न कशासाठी? काय आम्ही काय त्यांचं बिघडवलेलं आहे? आज आमचे 10-10 पिढ्यापासून आम्ही इथं सगळे सुखी आहोत, शेतकरी, मजूर. आमचा प्राण गेला तरी विद्युत कल्पना होऊ देणार नाही. कसं काय?
प्रकल्प बिलकुल होऊ देणार नाही. मी वनिता शिवाजीराव शिंदे बोलते. कारण एवढी सुपीक जर जमीन जात असेल तर या प्रकल्पाचा काय फायदा आहे? चांगली जमीन जाऊन जर अशा लाल जमिनी, मातोड्याच्या जमिनी जर पिकतात का? चांगल्या जमिनीची अशी आवश्यकता असून जर शेतकऱ्याला देत नसतील, हे आम्ही होत देणार नाही. कारण जान देंगे पण जमीन नहीं देंगे. एवढे सगळे लोक जमा झाले, कशासाठी झाले? जमीन पाहिजे. तुमचे तुमचे घर भरण्यासाठी हे प्रकल्प आहे. आम्ही प्रकल्प मागितलेल्या मजुऱ्या काय देणं झाले? सातबारा कोरा करा म्हणलं तर ते होत नाही, दुसरं काय करा म्हणलं ते होत नाही. ते 1,500-1,500 रुपये टाकून आम्हाला सगळं एवढे सगळे कोण्या मालाला भाव नाही, कोणत्या जमिनी चालल्या, हे जमिनी आम्ही जाऊ देणार नाही, हे धरण होऊ देणार नाही. आम्हाला याची काही गरज नाही. आमच्या लेकरं बाळ कशावर शिक्षण करायचं, कशावर लग्न करायचे, काय कशावर करायचं? त्यांना आजच काय भीक मागायला पाठवायचं का? आम्हाला भीक मागायचं का? आमच्या सासरी सासऱ्यानं, आजच सासऱ्यानं आंबाड्याच्या भाकरी खाऊन, अशी रोज मंजुरी करून, पाणी पिऊन, बिना भाकरीचं राहून ही जमिनी घेतलेल्या होत्या. काय कोणाच्या बापाच्या घरच्या, सरकारच्या बापानं दिल्या का जमिनी? आणि जमिनी देतात का त्यांनी? अगोदर जमिनी द्यावा, नंतर आम्हाला इथून उठून लावा.
पाण्याची काहीच गरज नाही आम्हाला, एवढंच पुरी होते आमचं. आम्हाला एवढी जर पाण्याची गरज आहे, बंधारे बांधून द्या की आता सांगितलं की बंधारे बांधा म्हणून. जलविद्युत प्रकल्प काहीच गरज नाही, कोणा मागितलं आहे? मनानच द्यायचा, त्याच्या घरा भरायच्यात म्हणून प्रकल्प उभा केला. आमचं हे धरण नाही, आमचं शेतकऱ्याचं मरण आहे त्याच्यामध्ये. आम्हाला ढकलून दिल्यासारखं आहे त्या धरणामध्ये. आम्हाला काहीच गरज नाही या पाण्याची.
18 जुलै 2025, मी श्रीधर पाटील देवसरकर, माझं गाव कोपरा बुद्रुक आहे, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. 18 जुलै 2025 रोजी उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनरावजी वानखेडे साहेब असतील किंवा हदगाव हिमायतनगरचे आमदार बाबुराव पाटील कोहळीकर असतील, यांनी विधानभवनामध्ये रखडलेला जलविद्युत प्रकल्प लवकर पूर्ण करा अशी मागणी केली आणि त्याचं उत्तर देताना राधाकृष्ण विखे पाटील असतील, आपल्या महाराष्ट्र शासनाचे मंत्री, त्यांनी असं सांगितलं की हा प्रकल्प लवकरच पूर्ण करण्यासाठी आम्ही नाशिकला संमतीसाठी पाठवला आहे आणि या प्रकल्पामध्ये 32,000 हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे. पण मी या ठिकाणी ठामपणे सांगतो की जो प्रकल्प तीन वेळा या ठिकाणी रद्द झालेला आहे, ते कोण्या बेसवर झाला की या भागातली सुपीक जमीन ही पाण्याखाली जाणार आहे. त्याच्यामुळे ही जमीन पाण्याखाली घालणं हे काय परवडणारी गोष्ट नाही आणि त्याच धर्तीवर हे तीन वेळा प्रकल्प रद्द झाला, तो प्रकल्प आताच फायद्याचा कसा होऊ शकतो? त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी ठाम विरोध या प्रकल्पाला करत आहोत की हा परवडणारा प्रकल्प नाही. आमची सुपीक माती, आमची सुपीक जमीन या ठिकाणी आम्ही पाण्याखाली जाऊ देणार नाही, याचा कडाडून आम्ही सगळेजण विरोध करत आहोत.
पुढची भूमिका काय असणार आहे?
आता सर, काही जण असे म्हणतात की हा प्रकल्प नाही, हे बंधारा आहे, पण असे संभ्रमाचं वातावरण यांच्याच वक्तव्यातून या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. विधानसभेचे आमचे लोकप्रतिनिधी विधान भवनात म्हणतात की हा प्रकल्प आहे आणि जेव्हा काही शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारायला गेले तर त्यावेळेला सांगतात की हे बंधारा आहे. त्याच्यामुळे या पैनगंगेच्या तीरावर सगळी संभ्रमाची अवस्था निर्माण झाली. हा सगळ्यांचा संभ्रम निघाला पाहिजे. ही जी टीम आहे निम्न पैनगंगा प्रकल्पाची आमची, त्यावेळेला 9,000ला जेव्हा आम्ही आंदोलन केलं तेव्हा सुद्धा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं होतं. या वेळेला सुद्धा ते या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आले. यापुढे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पाची समिती त्यांच्या मार्गदर्शनात काम करेल आणि या ठिकाणी धरण कोण्याच परिस्थितीत या ठिकाणी आम्ही होऊ देणार नाही.
काय प्रकल्पाला विरोध करताय का, कशासाठी?
हा प्रकल्प एवढा मोठा आहे, जे आम्ही प्रकल्प मागलाच नव्हता लोकप्रतिनिधीला, त्यांनी जाणून बुजून आमच्यावर लादला. कशासाठी लादला, कोणाच्या फायद्यासाठी लादला हे त्यांनाच माहित आहे. कारण धरण म्हणजे हे मरण असते. त्यांनी फार मोठा प्रकल्प आमच्यासाठी लादला आणि हे आमच्या शेतकऱ्याला परवडेबल नसल्यामुळं आम्ही कडाडून विरोध करत आहे. येणाऱ्या काळात जर कोणतीही परिस्थिती आली, आम्ही अंगावर केसेस घेऊ. वेळ प्रसंगी आमचा जीव जरी पाण्यात गेला तरी द्यायला आम्ही तयार आहोत, पण हा धरण होऊ देणार नाही म्हणजे नाही.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.